आमदार Vijay Shivtare सध्या आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. खरं तर काश्मीरमध्ये झालेला भ्याड हल्ला अतिशय निंदनीय आहे. आज कौस्तुभ गणबोटे यांच्या परिवाराशी तुम्ही सांत्वनपर भेट दिलेली आहे, काय त्यांना आश्वासित केलंय?
दोन गोष्ट आहेत. पहिल्यांदा तर ही गोष्ट इतकी वाईट आणि निर्घृण आहे, निश्चित निश्चितपणे त्याचा निषेध मी प्रथम करतो. मी वहिनींशी बोललो, कौस्तुभ गण गणबोटेंची मिसेस जे आहेत त्यांच्याशी बोललो. अतिशय भयानक आणि क्रूरपणा की नक्की कसा हा प्रसंग झाला हे सांगितलं. सुरुवातीला गोळ्या झाडल्या गेल्या. गोळ्या झाडल्यानंतर जे त्यांच्याबरोबर जे घोडेवाले वगैरे जे होते टुरिस्टचे मदत करणारे, त्या लोकांनी सांगितलं की बाबा जेव्हा कधी वाघ येतो त्यावेळेस अशा गोळ्या मिलिटरीकडून किंवा पोलिसांकडून झाडल्या जा झाडल्या जातात. आणि सगळे खाली झोपले. झोपल्यानंतर पाच सात मिनिटानंतर हे अतिरेकी समोर आले. जगदाळे आणि गणबोटे एकत्र होते. अगोदर जगदाळेंना त्यांनी हे केलं, ए चौधरी इधर आओ. चौधरी म्हणजे काय त्यांना नाव माहीत नव्हतं. चौधरी म्हणजे एक हिंदू नाव आहे म्हणून चौधरी केलं आणि जगदाळेंना बरोबर घेतलं आणि त्यांना गोळ्या मारल्या. हे आर्जव करत होते, गुडघे टेकून आम्हाला मारू नका म्हणून सांगत होते. आम्ही कलमा बोलता येते, माझे मुस्लिम मित्र आहेत वगैरे सगळी आर्जव त्यांनी केली, पण तरी त्यांनी ऐकलं नाही. आणि पुन्हा गणबोटेंना कौस्तुभला सुद्धा गोळ्या घातल्या. वाईट चित्र, स्वतःच्या बायकोच्या समोर अशा प्रकारे त्यांच्यासमोर नवऱ्याची हत्या होते, जगदाळ्यांची मुलगी बरोबर असताना, आणि किती आर्जव करून हे केली नाही. त्यामुळे निश्चित क्रूर लोक आहेत ते. आणि या माध्यमातून निश्चितपणे पक्षाच्या वतीने देखील माननीय पंतप्रधान मोदी साहेबांना, कारण त्यांनी हे सांगितलं महिलांना, जाके मोदी जी को बोलो हम महिलाओं के ऊपर और बच्चे लोग लेडीज के ऊपर हाथ नहीं उठाते, अशा प्रकारे धमकावण्याचा प्रयत्न केलाय ना, या लोकांना प्रचंड कडक शासन झालं पाहिजे. आणि इथून पुढे एखादा अतिरेकी आत इंडियामध्ये किंवा भारतामध्ये यायला सुद्धा धजावला नाही पाहिजे. एवढी जबरदस्त ॲक्शन होऊन कायमचा हा विषय संपवला पाहिजे. पाकव्याप्त काश्मीर ताब्यातच घेतला पाहिजे भारताने. आता त्याच्या कारण ती ॲक्सेसिबिलिटी इझी आहे ना, पाकव्याप्त काश्मीर आणि आपला काश्मीर या याच्यामध्ये ॲक्सेसिबिलिटी खूप इझी असल्यामुळे अतिरेकी येऊ शकतात. मी तर म्हणतो कायमचे झंझट संपवलं पाहिजे. पाकव्याप्त काश्मीर हा हल्ला करून ताब्यात घेतला पाहिजे. काय त्या पाकिस्तानची लायकी आहे आणि म्हणून हे संपवलं पाहिजे. निरपराध लोकांचे असे जे जीव गेलेत त्याची सजा आणि शिक्षा त्यांना झाली पाहिजे. मी सर्व चर्चा केली.
मी आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे की जगदाळ्यांच्या घरी मी जाणार आहे. पण जगदाळ्यांची मुलगी आहे, तिला नो घरातली तीच एक करती राहिलेली आहे जगदाळे गेल्यामुळे. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय दोन्ही अजितदादा असतील किंवा शिंदेसाहेब असतील आणि देवेंद्र फडणवीस या सगळ्यांना बोलवून त्या जगदाळ्यांच्या मुलीला शासनामध्ये तिचं उपजीविका हवे यासाठी काही नोकरी आपण देऊ शकतो का, ही स्पेशल केस करून, तर त्याच्याबद्दल सुद्धा बोलणार आहे. त्याचबरोबर शासनाने पाच लाख रुपये या सर्व यांना दिलेले आहेत, त्याची प्रक्रिया चालू आहे. तरी पण उपमुख्यमंत्र्यांशी मी येताना बोललो होतो की मी घरी चाललो आहे त्यांच्या, त्यांनी सांगितलं आणि पाच लाख रुपये आमच्या पक्षाच्या वतीने आणि उपमुख्यमंत्री शि शिंदे साहेबांच्या वतीने मी आता त्यांना सांगितलं आहे. आता मी डायरेक्ट डी पी डी सीची मीटिंग संपून इथे आलो होतो. आमचे हरिभाऊ, आमचे जे काळभोर करून जे जिल्हा परिषद सदस्य आहेत त्या भागाचे, त्यांच्याकडे ते पैसे सुपूर्द करून उद्या ते तिकडे आणून देतील. आमची वैयक्तिक मदत देखील केली. निश्चितपणे सगळ्यात महत्त्वाचं जे गोष्ट आहे की बा करता माणूस गेल्यामुळे गणबोटेंचा चांगला व्यवसाय आहे, प्रतिष्ठित आहे, त्याला काय आपल्याला मदत करता येईल, कारण त्याच्याबरोबर जगदाळींची मुलगी आहे, तिला शासनाच्या नोकरी वगैरे देऊन तिचं उपजीविकेचं साधन करून देता येईल काय, हे राष्ट्रीय कर्तव्य आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं नाही. मी तसं मी ते दो तिघांकडे प्लीड करणार आहे.
तर आता बघितलं तर राष्ट्रीय स्तरावरती आपण देशामध्ये निर्णय घेतला की सिंधू करार थांबवला आहे, म्हणजे जे पाकिस्तानाबरोबर ज्या काही संबंध आहे ते देशाने थांबवलेत, याचा परिणाम निश्चितच काहीतरी ह्याला आळा घालण्यासाठी होईल असं वाटतं. एक सरकार म्हणून तुम्ही सरकारमध्ये आहेत,
निश्चितपणे निश्चितपणे होईल. ज्या ज्या गोष्टी माणूस म्हणून या लोकांना दिलेल्या फॅसिलिटी आहेत ते राक्षसासारखे वागत असतील ना, बेसिकली मेंटॅलिटी पाकिस्तानची तशीच आहे. त्यामुळे काल मी एक टी व्ही इंटरव्ह्यू बघत होतो, कोणतरी डॉक्टर होता मिलिटरीचा कोण, the way the ज्या पद्धतीने एवढी मोठा नरसंहार होऊन तो ज्या पद्धतीने पाकिस्तानची बाजू मांडत होता, मला तिथेच वाटत त्याला गोळी घालावी टी व्ही, इतका नालायक लोक आहे ते. त्यामुळे यांना दयाधर्म नाही, एकदाचा सोक्षमोक्ष हा करावा लागेल देशाला.
तर सरकार म्हणून ह्या परिवाराला जेवढी काही मदत होईल ते आमच्या माध्यमातून करण्याचा आमचा प्रयत्न राहील, अशी प्रतिक्रिया Vijay Shivtare यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामॅन विशान रायपुरेसोबत Laxman Jadhav, T V nine Marathi, Pune.